नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकेकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे माझ्या शेतातील गोठ्यावर. तर माझ्या शेतात असलेली तिसऱ्या वेताची मोरा आता आज जनलेली आहे मित्रांनो, पाहून घ्या. आणि जी पूर्णतः डिलिव्हरी करतानाचा व्हिडिओ मी यामध्ये प्रस प्रक्षेपित करत आहे, तर पाहून घ्या मित्रांनो कशा पद्धतीने आपण जनावरांची डिलिव्हरी केली पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे आणि वासरू बाहेर काढत असताना आपणही काही मदत केली पाहिजे जनावराला. जर जर आपण नसलो हजर तर वेगळी गोष्ट आहे, पण आपण हजर असताना जर डिलिव्हरी होत असेल तर जनावराचा त्रास कमी व्हावं म्हणून आपणही स्वतः वासरू खेचण्यासाठी खालच्या बाजूनं, जमिनीच्या बाजूनं वासरू खेचण्यासाठी तिला मदत केली पाहिजे. तर या संदर्भातला लाईव्ह व्हिडिओ मी आज घेतलेला आहे मित्रांनो, तर मी ते तुम्हाला प्रक्षेपित करतो. पहा या ठिकाणी पहा, म्हशीची डिलिव्हरी होत असतानाच या ठिकाणी मी लाईव्ह करत आहे. बघा, ते जे वासरासोबत येत असते फुगा, भरतोंडा चिकट स्त्राव, ते थोडा बाहेर आलेला आहे. म्हशीने ताकद लावणे चालू आहे. बघा मित्रांनो, कशा पद्धतीनं म्हैस या ठिकाणी शरीराची पूर्ण ताकद लावून <clears throat> आपला गर्भ बाहेर दाबते. पहा मित्रांनो, आता बाहेर यायला वरची वर जास्त बघा, याले खोरं वगैरे बाहेर आले, त्याचे खोरं आले पहा मित्रांनो बाहेर. पहा मित्रांनो, पूर्ण आता गर्भच बाहेर आला. बघा, माझ्या घरची तिसऱ्या वेताचे मोरा म्हैस आता आहे, हे तिचं लाईव्ह करत आहे मी. काका इकडे या, या चटकून या, ते ठेवून द्या. हे मोबाईल फक्त असा धरा, मी तिथं काढतो बाहेर. धरा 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 धरा, चले मध्ये फोन. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी खालच्या बाजूनं म्हैस जसं जसं ताकद लागते तसं तसं खालच्या बाजूनं पिल्लू वडावं लागते. जनली पहा मित्रांनो, आता अर्ध्याच्या वर भाग बाहेर आल्यामुळं आता काही काळजी राहिली नाही. भरपूर प्रमाणात पिंड बाहेर आला वासरू. बघा बघा मित्रांनो, आलं सगळंच वासरू बाहेर आलं.
हां, बंद झालं की.
आल्या.
म्हशीनं मुलगा दिलाय मित्रांनो. पहा या ठिकाणी हाल्या दिलाय, फार भारी दिला हाल्या. बघून द्या, तिनं माया लावत आहे, वासराला चाटत आहे.
बंद झालं याचं, होय ना आलं.
हा मित्रांनो, तिने कसा जीव लावले हाल्याला. हाल्या दिला तिनं, तिच्यासारखाच दिला तंदुरुस्त. तू जर तिकडे चल.
हरे.
बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीनं जनावरांची लाईव्ह डिलिव्हरीचा व्हिडिओ मी या ठिकाणी टाकत आहे. स्वतः हे डिलिव्हरी करण्याचं काम मी स्वतःला केलेलं आहे. बघून घ्या. आता वगैरे धुवून घेतो. कपडे वगैरे कपडे घाण होतात म्हणून मी शर्ट काढून ठेवले मित्रांनो, पाहून घ्या. अशा पद्धतीचा या ठिकाणी त्याला ओढून बांधा.
हरे.
म्हशीने कास वगैरे लावलेला आहे. रात्रीपासूनच काही खात नव्हती चारा वगैरे. तर पाहून घ्या मित्रांनो, कास वगैरे कसा लावलाय. तिसऱ्या वेताचे दुसऱ्या वेताला सहा सहा लिटर पिळलेले आहे. तिसऱ्या वेताचे मुरा म्हैस आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट या क्रमांकाला आपण संपर्क करू शकता. ही जनलीची स्वतः डिलिव्हरी मी केलं आहे. कासाला रेडा दिला आहे. आत्ताच पहा मित्रांनो, पाच मिनिट झाले गेला जणून. पहा रेडा दिला आहे मित्रांनो. ह्या पोझिशनमध्ये म्हैस आहे. दुसऱ्या वेताला सहा सहा लिटर पिळलेले आहे. पहा मित्रांनो, कास वगैरे कसं लावलं आहे. जबरदस्त सडं गिडं सर्व चालू असलेले सड आहेत. तंदुरुस्त आहे होती म्हैस, पण आता खाली झाल्यामुळं थोडे हापूळ वाटाले. रात्रीपासून काही खाल्लं नाही तिनं. डिलिव्हरी एकदम जबरदस्त झाली, नॉर्मल, बघायचं काम नाही.
मला शंका आली, आज मी नांदेड कामठा म्हशीच्या बाजारचं आज बाजारचं कव्हरेज घेण्यासाठी जाणार होतो, पण म्हशीची तब्येत परिस्थिती वगैरे बघितली तर मला शंका आली की आज कुठेही जाणं शक्य नाही. आज आपली म्हैस खाली होणार आहे. तर मित्रांनो, हे विक्रीसाठी उपलब्ध आहे. दुसऱ्या दुपत्याला सहा लिटर पिळलेली आहे टाईमला. जर कोणाला घ्यायचं असेल तर माझ्या सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट ह्या क्रमांकाला आपण कॉल करा. मागच्या टाईममध्ये हिचा एक अगोदर एक व्हिडिओ मी सोडलेला आहे, पाहून घ्या मित्रांनो. म्हैस खाली झाल्यानंतर जणल्यानंतर एक अर्ध्या तासानंतर मीच तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. चारा खाण्यास लागली म्हैस, चारा वगैरे खात आहे, खुराक वगैरे दिला आहे तिला. तर पाहून घ्या, कासामध्ये चीक वगैरे उतरलेलं दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्र. कशा पद्धतीनं सडं गिडा, तसं ज्या त्या सडाला कास आहे मित्रांनो. चार बाजूला चार सडा अंतरानं वेगवेगळ्या आहेत आणि चारही सडाला वेगवेगळा कास आहे, तिचा तिला गड्डा आहे. पाहून घ्या मित्रांनो, हे पाठीमागचे सडं वगैरे कशा पद्धतीनं बघून घ्या. जबरदस्त कास वगैरे भरलाय, आता चीक सोडलाय तिनं सडामध्ये. काही जनावर वेण्याच्या अगोदर, काही वेल्यानंतर सोडतात, तसे वेल्यानंतर चीक सोडाय मित्रांनो. बघून घ्या, ज्या त्या सडाला गड्डा आहे. बघून घ्या, समोरच्या सडाला त्याचा त्याला गड्डा आहे, मागच्या सडाला मागच्या सडाला गड्डा आहे. सडामध्ये अंतर वगैरे बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो. खाल्ल्या बाजूनं सडाची ठेवण वगैरे दाखवत आहे. चार सड वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या, समोरचे थोडे खुजे, पाठीमागचे लांब सुविशाखा असा आहे आणि ज्या त्या सडाला गड्डा आहे मित्रांनो. दुधाच्या शिरा गिरा बघून घ्या कशा पद्धतीनं आहे. मागच्या वेळेला सहा लिटर पिळलेली आहे, तर आपण पाच लिटरची खात्री देऊ तिची. पाठीमागून कास आहे भरपूर, समोरही आहे, बघून घ्या मित्रांनो.